वैशाली आणि गौरी दोघीही नर्स होत्या. एकाच हॉस्पिटलमध्ये त्या काम करत होत्या, त्यामुळे चांगल्याच मैत्रिणी होत्या. एकमेकींबद्दल त्यांना सगळं काही माहिती होतं. दोघीही एकमेकींच्या सुखदुःखात सहभागी असायच्या. पण त्या दिवशी वैशाली सकाळी गौरीला फोन करत होती, पण गौरी फोन उचलतच नव्हती. वैशालीने अनेकदा गौरीला फोन केले. कदाचित ती हॉस्पिटलला गेली असावी म्हणून वैशालीनं हॉस्पिटलमध्ये फोन करून गौरीबद्दल विचारपूस केली, परंतु हॉस्पिटलमध्ये गौरी अजून आली नाही असे वैशालीला समजले. गौरी फोनही उचलत नाही आणि हॉस्पिटललाही गेली नाही, म्हणून वैशालीच दुपारच्या 12:30च्या सुमारास गौरीच्या घरी पोहोचली. दरवाजा अर्धवटच उघडा होता, म्हणून वैशाली दरवाजा उघडा करत घरात गेली. पण समोरील दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिची मैत्रीण गौरी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, तर तिचा नवरा जखमी अवस्थेत तिच्याच शेजारी पडलेला होता. आणि गौरीला दोन मुले होती. एक 8 वर्षांचा मुलगा स्पेशल चाइल्ड होता, तर एक 2 वर्षांचा चिमुकला. आपल्या घरात काय झाले हे त्यांना माहितीही नव्हते. ते दोघेही भाऊ आपल्या जखमी आईवडिलांच्या जवळच खेळत होते. त्यांना नुकत्याच घडलेल्या भयानक कृत्याची जाणीवही नव्हती. त्या मुलांकडे पाहून वैशालीला वाईट वाटले, परंतु घरात घडलेला हा प्रकार बघून वैशालीने तातडीने पोलिसांना बोलवले. गौरीला नवी मुंबई महापालिका हॉस्पिटल वाशी येथे नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. तर नवरा गणेशला मुंबईतील जे जे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे आणि त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून चाकू आणि हातोडा जप्त केले. पण नेमकं काय घडलं? नर्स असणारी गौरी रक्ताच्या थारोळ्यात कशी जाऊन पोहोचली, हेच आपण या घटनेत बघू. नवी मुंबईतील कोपर खैरणे सेक्टर 19मध्ये ही घटना घडलेली आहे. गणेश शिरसाट आणि 34 वर्षीय गौरी शिरसाट हे दोघेही नवी मुंबईत जय आंबे परिसरात भाड्याने राहत होते. गणेश नोकरी करायचा, तर गौरी एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करायची. सुखाने या नवरा बायकोचा संसार सुरू होता आणि अशातच गौरीच्या पोटी एक दिव्यांग मुलगा जन्माला आला. स्पेशल चाइल्ड जन्माला आल्यामुळे हे नवरा बायको दुःखी होते, पण तरीही त्यांनी आपल्या मुलाला लाडाने वाढवले. काही वर्षांनी तिने परत एका मुलाला जन्म दिला, जो अगदी नॉर्मल होता. असेच दिवस जात होते, परंतु तेव्हाच नवरा गणेशची नोकरी गेली आणि घराचा संपूर्ण भार बायको गौरीवर येऊन पडला. आता गणेश घरातच बसून राहायचा आणि घर चालवण्यासाठी गौरी मात्र काम करायची.
कुठेतरी नोकरी गेल्यामुळे गणेश दुःखी होता. आपली बायको नर्स म्हणून काम करते, सतत घराच्या बाहेरच असते, तिच्याच पैशांवर आपण आता सध्या जगतोय असे विचार करत गणेशचा पुरुषी अहंकार दुखायचा. पण तो बायकोला हे सगळं बोलून दाखवत नव्हता. असेच दिवस जात होते. पण आता गणेश गौरीसोबत वाद घालू लागला. तू घराच्या बाहेर इतका वेळ काय करत असतेस? नक्की हॉस्पिटलमध्येच जाते का? माझ्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात दुसरा कुणीतरी पुरुष आला असेल. मी आता घरात तुझ्या जीवावर बसून खातोय. माझे कर्तव्य मी पूर्ण करत नाही, म्हणून तुझ्या मनात माझ्याबद्दलची इज्जत कमी झाली असेल आणि म्हणूनच तू बाहेर अनैतिक संबंधांमध्ये अडकली असेल. नवऱ्याचे असे बोल ऐकून गौरी चिडायची. तिने अनेकदा गणेशला समजावून सांगितले, माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय दुसरा पुरुष नाही सांगितले. परंतु तरीही गणेश गौरीवर संशय घ्यायचा. तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे गौरीही दुःखी व्हायची आणि त्यांच्यात वाद व्हायचे. नवरा गणेशच्या मनात गौरीबद्दल संशय निर्माण झाला होता, त्यामुळे तो सततच तिच्यावर लक्ष ठेवायचा. त्याही दिवशी गौरी रात्री 7 वाजायच्या सुमारास हॉस्पिटलमधून घरी आली. नर्स म्हणून काम करताना ती हॉस्पिटलमध्ये थकायची. घरी आल्यावरही तिला आपल्या मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी काम करावे लागायचे. यातच नवऱ्यानं काही साथ द्यायची सोडून तो तिच्यासोबत भांडण करायचा आणि त्याही दिवशी गणेशनं तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि त्यामधूनच त्या दोघांमध्येही कडाक्याचं भांडण झालं. भांडण इतकं टोकाला गेलं की तो किचनमधून चाकू आणि हातोडा घेऊन आला आणि रागाच्या भरातच गणेशनं आपल्या दिव्यांग मुलाच्या समोर, त्या छोट्या मुलाच्या समोर बायको गौरी शिरसाट हिच्यावर चाकूने 10 ते 15 वार करून तिची हत्या केली. संतापाच्या भरात त्याने बायकोची हत्या केली होती. काही वेळानंतर गणेश हा भानावर आला. आपल्या हातून काय घडलं हे त्याला समजल्यानंतर त्याला मोठा धक्काच बसला होता. बायको तर मेली, तिच्या मागे आपले हे दोन मुले, मी एकटा कसं त्यांचं पालन पोषण करू? आपण आपल्या बायकोला मारले, आपणही जगून उपयोग नाही असा विचार करत गणेशने आपल्या हाताची नस कापून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि तिथेच तो बेशुद्ध होऊन खाली पडला. त्यांचे दोन्हीही मुलं निरागसपणे त्यांच्याकडे पाहत होती, पण दोघांनाही काहीच समजत नव्हते आणि म्हणूनच ते आपल्या जखमी वडिलांजवळ खेळत बसले होते. परंतु जेव्हा गौरीची मैत्रीण वैशालीनं गौरीला फोन केला आणि तिने उचलला नाही म्हणून मैत्रीण वैशाली घरी पोहोचून झालेला प्रकार पाहून पोलिसांना तिथे बोलवते.
दोघांनाही तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येते, पण गौरी मृत असल्याचं डॉक्टर सांगतात आणि गणेशवर उपचार सुरू होतात. कोपर खैरेने पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपी गणेश शिरसाटला आता ताब्यात घेतलं आहे. गौरीचा मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला आहे. कोपर खैरेने पोलिसांचे वरिष्ठ निरीक्षक औदुंबर पाटील यांनी गणेश शिरसाट यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची पुष्टी केली आणि वैशाली पाटील यांच्या तक्रारीवरून FIR दाखल करण्यात आला. घटनास्थळावरून हत्येतील हत्यारे, एक स्वयंपाकघरातील चाकू आणि एक हातोडा जप्त करण्यात आला. या हृदयद्रावक घटनेमुळे परिसरात तीव्र दुःख आणि अविश्वास निर्माण झाला आहे. घरगुती कलह आणि अविश्वासाच्या संशयास्पद कारणावर लक्ष केंद्रित करून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. फक्त आणि फक्त चारित्र्यावर संशय असल्यामुळे नवऱ्याकडून हे कृत्य घडले असेच आता चौकशीत समोर आले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, नात्यात विश्वास खूप महत्त्वाचा असतो. नात्यात एकदा की संशयाने जागा घेतली की त्यांचं नातं हे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. गणेशनं खूप चुकीचा निर्णय घेतला. जी स्त्री आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी रात्रीचा दिवस करून काम करत होती, कष्ट करत होती, एक नर्स म्हणून ती लोकांची सेवा करत होती, तिच्या मनात कुठलंही पाप नव्हतं, परंतु नवऱ्याच्या मनात मात्र तिच्याबद्दल संशय होता. स्वतः घरी बिनकामाचा असल्यामुळे कुठेतरी त्याचा पुरुषी अहंकार दुखवला गेला आणि म्हणूनच त्याने असले चुकीचे कांड केले. पण हे अगदी चुकीचं होतं. त्याने बायकोला समजून घ्यायला हवं होतं. स्वतः घरात बसण्यापेक्षा दुसरं काहीतरी काम बाहेर शोधायला हवं होतं, जेणेकरून त्यांचा संसार अजून सुखात होईल. हसतं खेळतं आपलं कुटुंब एखाद्या चुकीच्या निर्णयावरून उद्ध्वस्त करू नका. बाकी तुम्हाला या घटनेतून काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या सगळ्यांमध्ये त्यांनी निरागस दोन मुलांची काय चुकी? ते मुलं तर आता पोरके झाले, न आई राहिली न बाप. आता त्या मुलांचं पुढे कसं होणार? त्यांच्यासोबत काय घडायला हवं जेणेकरून त्यांचं पुढील भविष्य सुखाचं होईल? खाली कॉमेंटमध्ये तेही नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.